नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokshahi Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्हा पोलीस पाटील या ठिकाणी संपूर्ण पेपर पाहणार आहोत. बघा, या पेपरमधील बघा हे सर्व प्रश्न पहा. येणाऱ्या बघा परीक्षेसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारला आहे, देशाचे प्रथम नागरिक खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, देशाचे प्रथम नागरिक आपण कोणाला म्हणतो तर राष्ट्रपती बघा यांना देशाचे प्रथम नागरिक असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, भारत देशाचं स्थान खालीलपैकी कोणत्या गोलार्धामध्ये आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. भारत बघा देशाचं स्थान हे उत्तर गोलार्धामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? उज्जैन बघा हे शहर शिप्रा नदीच्या काठावर आहे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, हिंगोली जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. हिंगोली जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? चार हजार पाचशे सव्वीस. पहा, हिंगोली जिल्ह्याचं बघा या ठिकाणी चार हजार पाचशे सव्वीस या ठिकाणी एकूण चौरस किलोमीटर या ठिकाणी क्षेत्रफळ आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा या ठिकाणी काय विचारलं, भारत आणि चीन या दोन देशामध्ये कोणती सीमारेषा आहे? बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये कोणती सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे. भारत आणि चीन यांच्यामध्ये मॅकमोहन लाईन या प्रकारची या ठिकाणी सीमारेषा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारला, किनवट हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? किनवट अभयारण्य नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा, जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? जिल्हाधिकारी बघा हे जिल्ह्याचे प्रशासकीय प्रमुख असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील. औंढा नागनाथ बघा हे ज्योतिर्लिंग हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, संत नामदेवाचे बघा जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, संत नामदेवाचे बघा जन्मस्थान विचारले कोणत्या ठिकाणी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल?
बघा नरसी तालुका हिंगोली बघा या ठिकाणी संत नामदेवाचं बघा या ठिकाणी जन्मस्थान आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णुपुरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विष्णुपुरी बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, विष्णुपुरी हे धरण नांदेड जिल्ह्यामध्ये असून गोदावरी नदीवरचं धरण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन राहील, विष्णुपुरी धरण हे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे हिंगोली जिल्हा बघा पोलीस पाटील भरती बघा असेच बघा महत्त्वपूर्ण आपल्याकडे चार हजार बघा प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्या पी डी एफमध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकरावा पहा, काय घटक राज्याचे मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? घटक राज्याचे मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असते? योग्य उत्तर काय असेल? घटक राज्याचे बघा मंत्रिमंडळ हे विधानसभेला जबाबदार असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा या ठिकाणी काय, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी असतो? केव्हा असतो आपल्याकडे राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी असतो? बघायचं योग्य उत्तर काय असेल? पंचवीस जानेवारी बघा या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात दक्षिणेकडचं राज्य कोणतं आहे? बघा भारतामध्ये असं एक कोणतं राज्य आहे ते सर्वात दक्षिणेकडचं राज्य आहे. बघा योग्य उत्तर काय असेल? तामिळनाडू बघा हे राज्य भारतामध्ये सर्वात दक्षिणेकडचं राज्य आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती केव्हा झालेली आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? हिंगोली जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली होती? एक मे एक मे बघा सन एकोणीसशे नव्याण्णवला हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंगोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? हिंगोली बघा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हिंगोली हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणत्या वायूमुळे कोणत्या वायूमुळे तापमानामध्ये वाढ होत असते? कोणत्या वायूमुळे वातावरणामध्ये बघा या ठिकाणी तापमानामध्ये वाढ होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कार्बन डायऑक्साईड बघा या वायूमुळे बघा तापमानामध्ये वाढ होत असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे.
बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सतरावा काय विचारला आहे, जायकवाडी हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? जायकवाडी हा प्रकल्प कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. तर जायकवाडी हा प्रकल्प गोदावरी नदीवरचा प्रकल्प आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मेळघाट अभयारण्य. मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल? बघा सर्वांनी सांगायचं आहे, मेळघाट हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा या ठिकाणी काय विचारला, झाडी ही बोलीभाषा कोणत्या जिल्ह्याची बोलीभाषा आहे? बघा झाडी ही बोलीभाषा कुठली असेल? झाडी बघा ही बोलीभाषा प्रामुख्याने चंद्रपूर या जिल्ह्यामधली बोलीभाषा आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी वीस काय विचारला आहे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? बघा हे विद्यापीठ कुठं आहे? महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? नागपूरला आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन्स दिलेलं नाही. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे नागपूर या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा एकवीस बघा या ठिकाणी काय विचारलं आहे, शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा म्हणजे नंदुरबार जिल्हा आहे. बघा या या ठिकाणी पण या ठिकाणी पर्याय दिलेला नाही. नंदुरबार बघा हा जिल्हा शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तलाट्याच्या कार्यालयास खालीलपैकी काय म्हणतात? तलाट्याच्या कार्यालयास काय म्हणतात? बघा तलाट्याच्या कार्यालयास सज्जा असे म्हणतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, गावामध्ये विचारले जन्म, मृत्यू, विवाह यांची नोंद खालीलपैकी कोण ठेवतो? गावामध्ये विचारले जन्म, मृत्यू, विवाह यांची नोंद कोण ठेवतो? ग्रामसेवक ठेवतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस या ठिकाणी काय, धरणांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? बघा धरणांचा जिल्हा कोणता असेल? बघा रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, नाशिक जिल्हा, सोलापूर जिल्हा. धरणांचा जिल्हा बघा धरणांचा जिल्हा असे पहा नाशिक जिल्ह्याला ओळखले जातात. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? योग्य उत्तर काय पाहिजे? पंतप्रधान पहा हे केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष असतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची एकूण सदस्यसंख्या किती असते? राज्यसभेची एकूण सदस्यसंख्या किती असते? बघा राज्यसभा हे संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. राज्यसभेची एकूण सदस्यसंख्या किती असते? दोनशे पन्नास असते. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा कोणता आहे? कोणता असेल? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा विचारला आहे. सिंधुदुर्ग बघा जिल्हा महाराष्ट्रामधला सर्वात दक्षिणेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस पाटील या पदाकरिता किमान वय किती आवश्यक आहे?
बघा पोलीस पाटील बघा या पदाकरता किमान वय किती आवश्यक असेल? बघा या ठिकाणी पोलीस पाटील या पदाकरता किमान वय हे पंचवीस वर्ष या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस या ठिकाणी काय म्हणजे अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? दिसपूर कोणाची आहे? आसामची राजधानी दिसपूर आहे. नागालँडची राजधानी कोणती असेल? नागालँडची कोहिमा आहे. तर या ठिकाणी काय विचारलंय? अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती असेल? इटानगर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलं आहे? संविधान सभेचे अध्यक्ष, संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? संविधान बघा सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान सभेचे अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी राज्यांचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? राज्यांचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? मुख्यमंत्री, राज्यपाल, राज्य सचिव यापैकी नाही. तर या विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि बघा आपल्याकडे या ठिकाणी हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती बघा महत्त्वपूर्ण चार हजार बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.